मराठा आरक्षणासंदर्भातला कृती अहवाल आज कदाचित सभागृहामध्ये मांडला जाणार नाहीये. एबीपी माझाला सूत्रांकडून ही माहिती मिळाली आणि ही मराठा आरक्षण अहवालाबाबतची सर्वात मोठी बातमी आज दिवसभरातली मानली जाते आहे. खरं तर मराठा आरक्षणाचा अहवालच सादर करण्यासंदर्भात विरोधक आग्रही आहेत, परंतु सरकार कृती समितीचा अहवाल आज मांडणं अपेक्षित आहे, परंतु कदाचित आज हा अहवाल सभागृहात मांडला जाणार नाही. रश्मी पुराणिक आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय नेमकं अपेक्षित आहे, आज काय होऊ शकतं?
ज्ञानदा, आज खरं तर कृती अहवाल सरकार मांडण्याची अपेक्षा होती. काल जी उपसमिती झाली बैठक रात्री, त्यामध्ये हा अहवाल जो आहे तो मंजूर करण्यात आला होता, त्याला मान्यता दिली होती. पण आज सकाळी आपण पाहतो आहे की ही चर्चा होणं कुठेतरी अपेक्षित होतं की या कृती अहवालाबरोबरच विधेयक मांडायचं आहे का सभागृहात, कारण कुठेतरी मुख्यमंत्र्यांचा ह्याबाबत विचार चालू आहे की कृती अहवालाबरोबर विधेयक आणणं अपेक्षित होतं. आणि म्हणूनच आता जी माहिती मिळते की महाधिवक्ता कुंभकोणी जे आहेत ते पोहोचलेले आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे. कोणतेही टेक्निकल इश्यूज जे आहेत ते मागे राहू नये, लॅकुनाच राहू नये ह्यासाठी जास्त प्रयत्न चालू आहेत. आणि म्हणूनच सरकारचा हा विचार आहे A T R आणि विधेयक एकत्र आणण्यात यावं. गुरुवार हा दिवस असतो जेव्हा कॅबिनेटची बैठक असते, त्यामुळे A T R बरोबर विधेयक आणण्याचा जर सरकारचा निर्णय झाला तर तो उद्याचा दिवस असू शकतो. आणि म्हणूनच आजचा दिवस आणि ज्या पद्धतीने सर्व कायदेतज्ञांना बोलवून त्यांची बैठक करून सर्व बाजूंनी विधेयक असो किंवा A T R असो हा व्यवस्थित असावा, जेणेकरून की त्याला कुठलंही कोर्टामध्ये चॅलेंज देता येऊ नये ह्यासाठी सरकारचे प्रयत्न चालू आहेत. आणि म्हणूनच आताची जी माहिती मिळते आज A T R येण्याची शक्यता आता जी आहे ती कमी होत चालली आहे. A T R आणि विधेयक हे उद्या सभागृहात येण्याची जास्त शक्यता आता व्यक्त करण्यात येत आहे. ज्ञानदा,
रश्मी, असं आहे की विरोधक आधीपासून आग्रही आहेत की संपूर्ण अहवाल सभागृहामध्ये सादर व्हावा. आज जर का कृती समितीचा अहवाल सभागृहात मांडला गेला नाही तर खरोखरच शक्य आहे का की आगामी दिवसामध्ये ही सगळी प्रक्रिया मराठा आरक्षणाबद्दलची पूर्ण होऊ शकेल?
नक्कीच ज्ञानदा, आपण पाहतो आहे की खरं तर आज आजपासून उद्यापर्यंत जे आहे ते फक्त तीन दिवस उरलेले आहेत. हे विधेयक आणून ते एकमताने मंजूर करणं हे सरकारपुढे आव्हान आहे. एक सरकारची जमेची बाजू अशी आहे की सर्वांनाच, विरोधक असो किंवा सरकारी पक्ष, ह्यांना मराठा आरक्षण द्यायचंच आहे. त्यामुळे जेव्हा मराठा आरक्षणाचं विधेयक आहे तेव्हा कोणीच ह्याला विरोध करू शकणार नाही. आता जरी विरोधक म्हणत असले की आम्हाला अहवाल हवे, तरी जर सरकारने कृती अहवाल आणि विधेयक एकत्रच आणलं तर विरोधकांना विरोध करण्यासाठी ती जागाच उरणार नाही, वेळच उरणार नाही आहे, कारण अधिवेशनाचे शेवटचे दोन दिवस राहणार आहेत. त्यामुळे सभागृह चालवणं ही जबाबदारी जेवढी सरकारची असेल तेवढी विरोधकांवर असेल, कारण हे विधेयक मंजूर करून घेणं आहे. हे विधेयक मंजूर करून घेण्यात जर कोणती अडचण आली तर त्यावर त्या, ते जे मतदान आहे, विरोधकांनी जर विरोध केला तर कुठेतरी त्यांच्या विरोधात जनमत जाऊ शकतं, ही भीती देखील आहे. आणि म्हणूनच कुठेतरी सरकार शेवटच्या दिवसापर्यंत पुश करत जाणं आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये विधेयक आणणं, जेणेकरून की हा जो वाद चालू आहे अहवाल आणायचा की नाही, काय करायचं, कृती अहवाल, हा वाद मागे पडणार, कारण एकदा विधेयक आलं की ते विधेयक एकमताने मंजूर होणं हीच एक गोष्ट महत्त्वाची ठरणार आहे. ज्ञानदा.
रश्मी, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.